राज्यभरामध्ये थंडीची लाट जोरदार स्वरूपाची पाहायला मिळते. सगळीकडे हुडहुडणारी थंडी जाणवू लागलेली आहे. हिंगोलीचं तापमान सुद्धा 11 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेलं आहे. ही थंडी आरोग्यासाठी लाभदायक मानली जाते. त्यामुळं अनेक हिंगोलीकरांनी जे ते सकाळी सकाळीच मॉर्निंग वॉकला निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी सध्या Hingoli शहरातील नगर परिषद कार्यालय आवारामध्ये आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता अनेक हिंगोलीकर सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला आपल्याला आल्याचं पाहायला मिळते. जोरदार स्वरूपाची थंडी आहे, त्यामुळे जागोजागी शेकोट्या पेटलेल्या आहेत. अनेकांनी जे ते आपले ठेवणीतले असलेले उबदार कपडे सुद्धा वापरायला काढलेले आहेत. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर शेतातील अनेक जे पिकं येतं त्यामध्ये गहू, हरभरा आणि भाजीपाला वर्णीय पिकांना सुद्धा या थंडीचा फायदा होण्याची शक्यता आहे. जिल्ह्याभरामध्ये सर्वदूर अशीच थंडी पाहायला मिळते. तर सकाळी सकाळीच Hingoli शहरामध्ये येणारे दूधवाले असो, पेपरवाले असो, त्याचबरोबर शाळकरी विद्यार्थी, भाजीपाला विक्रीसाठी घेऊन येणारे शेतकरी यांना या थंडीचा मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कडाक्याची थंडी आहे आणि या थंडीमध्ये जे ते अनेकांनी मॉर्निंग वॉकला सुद्धा गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. Hingoli जिल्ह्यामध्ये सर्वदूर अशाच पद्धतीची थंडी आपल्याला पाहायला मिळत आहे. Madhav Dipke, ABP Majha, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.